नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आली आहे. फार्मर ID हे अनिवार्य करण्यात आले मित्रांनो, शेतकऱ्यांना आता सरसकट लागू होणार आहे. तर महत्त्वाची अशी एक बातमी आली आहे मित्रांनो. तर या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा GR सुद्धा आला आहे मित्रांनो. तर काय आहे हा GR, तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र म्हणजेच मित्रांनो फार्मर ID अनिवार्य करण्याबाबतचा हा असा एक GR आला आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता, आपण तारीख या ठिकाणी 11 एप्रिल 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आला. म्हणजे मित्रांनो, कालच हा GR निर्गमित केलेला आहे. तर आपण GRची थोडक्यात प्रस्तावना पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्यात यावे या उद्दिष्टाने उपरोक्त क्रमांक 1 येथे निर्देशित शासन निर्णयाला अनुसरून राज्यात Agristack योजना राबवण्यात येत आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच, शेतकऱ्यांच्या शेताच्या हंगामी पिकाची माहिती, शेतात भूसंदर्भीकरण आणि यांचा माहितीचा संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहेत मित्रांनो. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या माहितीचा संच तयार करण्यासाठी महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, एक प्रकारे शेतकऱ्यांचं एक Agristack या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची एक फार्मर ID तयार केली जाते मित्रांनो. तर या फार्मर IDमध्ये मित्रांनो शेतकऱ्यांची जमीन, शेतकरी त्या जमिनीमध्ये कोणकोणते पीक घेतात, त्याचबरोबर मित्रांनो या कार्डामध्ये मित्रांनो आपल्याला शेतकऱ्यांच्या आधार संलग्न माहितीसुद्धा असते मित्रांनो. जसं की आपलं आधार लिंक बँक अकाउंट असेल किंवा 7/12 8 अ फेरफार, या सगळ्या माहिती मित्रांनो, शेतीविषयक माहिती ह्या कार्डामध्ये नमूद केल्या जाते मित्रांनो. ही सर्व माहिती एकत्रितरित्या एका कार्डच्या सहाय्याने म्हणजेच फार्मर ID या कार्डच्या सहाय्याने मित्रांनो माहिती एकत्र केली जाते मित्रांनो. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता Agristack योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID मित्रांनो हे अनिवार्य करण्याची बाब मित्रांनो शासनाच्या विचाराधीन होती मित्रांनो. तर त्या अनुषंगाने मित्रांनो काल आलेल्या GRमध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तर आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया.
कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच हे फार्मर ID दिनांक 15 एप्रिल 2025पासून अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, दिनांक 15/4/2025पासून हे कार्ड काढण्यास कंपल्सरी केलेले आहे मित्रांनो. तर कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही कृषी आयुक्त यांनी दिली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याचबरोबर सर्वात महत्त्वाची एक 5 नंबरला बाब दिली आहे की मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत कृषी आयुक्त यांच्याद्वारे प्रचार व प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, हे कार्ड काढणे कंपल्सरी केले आहे. हे कार्ड न काढल्यास मित्रांनो, शेतकऱ्यांच्या ज्या काही राबवण्यात येणाऱ्या कृषी योजना आहेत मित्रांनो, त्याचा लाभ शेतकऱ्यांना घेता येणार नाही, अशी ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. तर राहिलेल्या शेतकऱ्यांनी हे फार्मर ID card काढावे अशी ही प्रचार आणि प्रसिद्धी व जनजागृती करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर याबाबत एक महत्त्वपूर्ण असा एक GR आला होता मित्रांनो. तर ही माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही शेतीविषयक माहिती मित्रांनो आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद.